श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shri Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या मंत्राचे रहस्य, एक ऊर्जा, दिव्य तरंग, साधना. स्वामी समर्थांचे मंत्राचे रहस्य हे श्रद्धा, सातत्य आणि शुद्ध भावनेत दडलेले आहेत. मंत्र जे आहे ना, हे जीवन बदलणारे साधन आहे. संकट असो, आजार असो, अडथळे असो, दुःख हे सर्व स्वामींच्या नामस्मरणाने दूर होऊन जातात. हा आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. स्वामी समर्थ नाव घेतल्यावर आपल्या मनामध्ये ना एक दिव्य शांतता, आत्मविश्वास आणि अदृश्य आधार निर्माण होतो. आणि स्वामी समर्थांची कृपा मिळवायची म्हणजे त्याकरता मुख्य साधन म्हणजे मंत्रशक्ती. हे शब्द नसून ते एक ऊर्जा आहे, एक दिव्य तरंग आहे, एक साधन आहे. मंत्र हा उच्चारलेला शब्द किंवा वाक्य नसतो, एक स्पंदन आहे, विश्वातील शक्तीशी जोडणारा एक पूल आहे. जेव्हा हा पूल निर्माण होऊन जातो आपल्या सातत्य मंत्र जापानी, तेव्हा आपल्या जीवनामध्ये खूप जास्त परिवर्तन होऊन जातं. जेव्हा पण आपण सातत्याने मंत्रजप करतो, त्या मंत्राच्या आपल्या जीवनात दिव्य शक्तीचा संचार व्हायला लागतो. हा विश्वास तर आपल्या सर्वांनाच असेल की जेव्हा मंत्रोच्चार करतो तेव्हा आपल्याला एक दिव्य शक्तीची ऊर्जा महसूस होते, एक स्पंदन महसूस होतो. एक आपल्या जीवनामध्ये जो स्पंदन आहे ना, तो स्पंदन आपल्याला असं वाटायला लागतं की आपलं जीवन बदलायला लागलं आहे. हे तर आपल्या सर्वांना विश्वास आहे. आपले जे मंत्र आहे ते आपण मंत्र म्हणतो श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे मंत्र सुद्धा आपले आपमध्ये एक रहस्य आहे. रहस्य म्हणजे आपण म्हणताना नुसतं म्हणतो श्री स्वामी समर्थ, पण स्वा म्हणजे भस्म करणे या समर्पित करणे असतं. स्वा म्हणजे भस्म करणे या समर्पित करणे आहे. मी म्हणजे माझं अज्ञान, अहम, ईर्षा, द्वेष स्वा करणं आहे. स्वामी शब्दांचा नुसता हा एवढासा अर्थ आपल्या जीवनामध्ये किती मोठा परिवर्तन आणणार आहे. समर्थ म्हणजे संसार रूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. जेव्हाही श्री स्वामी समर्थ म्हणाल तेव्हा लक्षात आपल्याला ठेवायचे आहे, स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा.
तर नुसतं आपण म्हणायला म्हणतो श्री स्वामी समर्थ, पण त्या श्री स्वामी समर्थांमध्ये आपले आप त्या शब्दांमध्ये सुद्धा किती रहस्य दडलेलं आहे. तर असंच जेव्हा आपण मंत्रोजाप करतो तर असं रहस्य खूप सारे मंत्रांमध्ये दडलेलं आहे. आपण म्हणतो अक्कलकोट श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, आपण हे मंत्रोच्चार करतो. या मंत्रोच्चारमुळे आपल्या जीवनाचे संकट दूर होतात, ते संकट आपल्याहून दूर पळतात. स्वामी आपल्या रक्षण करतात. सगळ्या भक्तांना हा विश्वास आहेच आहे. स्वामी स्वतः सांगतात, भक्तांनो नामस्मरण करा, संकट तुमच्याजवळ येणारच नाहीये. या मंत्राचे काय रहस्य आहे, काय कारण आहे? मंत्र जाप केल्यावर संकट नाहीसे होतात, काय कारण आहे की जेव्हा आपण मनापासून मंत्रोच्चार करतो तर आपल्याला वाटतं की आपले संकट आपल्याहून दूर जातात आहे. या मंत्रांनी भक्ताचं मन जे आहे ना ते एक बिंदूवर केंद्रित होऊन जातं. मनाची एकाग्रता वाढते आणि मनाची अस्थिरता कमी होऊन जाते. जेव्हा मनाची अस्थिरता कमी होती तर आपलं अंतःकरण शुद्ध होऊन जातं आणि जेव्हा आपलं अंतःकरण शुद्ध होतं तर निश्चित ते मार्ग स्पष्ट दिसायला लागतं. सतत जप केल्याने जपातून एक दिव्य कंपन निर्माण होऊन जातं आणि ही ऊर्जा जी आहे ना ती भक्ताला सकारात्मक मार्गावर नेते आणि त्याच्याहून नकारात्मक विचारांना दूर करते. तर हे खूप मोठं एक रहस्य आहे आपलं मंत्रोच्चार करायचं. मंत्र जपाने भक्ताला अंतर्गत धैर्य मिळतं. जीवनातील संकटांना तो सकारात्मक दृष्टीने समोर जातो आणि संकट आपोआप कमी व्हायला लागतात, कारण की त्याचे विचार सकारात्मक होऊन जातात आणि त्याला दिशा मिळते, मार्ग दिसायला लागतो. सतत नामस्मरणामुळे मन, वाणी, आचरणात शुद्धता येते, वाईट सवयी कमी होतात आणि आपले जीवनाचे जे प्रारब्ध आहे त्यांचा त्रास आपल्या जीवनामध्ये कमी होतो. मंत्राने भक्ताला दिव्य कवच शक्तीचे लाभ मिळतात. लहान मुलगा जेव्हा आईच्या मिठीत आपल्या आपला सुरक्षित असतो असं मानतो, तसंच आपण स्वामींच्या छत्रछायामध्ये सुरक्षित असतो हा तर आपल्याला विश्वास आहेच आहे. भक्त जेव्हा पण नामस्मरण करतो तेव्हा तो थेट स्वामींच्या चरणाशी जोडला जातो. मंत्र भक्ताला संकटातून बाहेर काढतो, कारण भक्ताच्या अंतरंगातील भीती आणि शंका दूर करतो. स्वामी म्हणतात, जो माझं नाव जपतो त्याला मी कधीच सोडणार नाही आणि त्याला मी जपतो. फक्त मनात श्रद्धेची ज्योत आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आपल्या आप जीवनात आधार मिळेल आणि नवी दिशा मिळेल.
अनेक भक्तांना श्री स्वामी समर्थ सतत नामस्मरणाचे अनुभव आलेले आहेत. कर्ज मिटले आहे, नोकरी मिळाली आहे, आजार दूर झाला आहे, संकट दूर झाले आहे, घरात शांती मिळाली आहे, विवाह जुळत नसेल तर विवाह जुळले आहे, घरामध्ये भाऊभावांचे भांडणं असतील ते भांडणं दूर झाले आहे. असे कित्येक अनुभव जीवनामध्ये श्री स्वामी समर्थ यांच्या भक्तांना आलेले आहे. म्हणून जेव्हा पण आपण नुसतं श्री स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या आपला आपण समर्पित करतो, आपल्या स्वयंभू शिवत्व जागृत करतो. म्हणून श्री स्वामी समर्थ नामस्मरण जवळ देवाजवळ बसून, स्वामींजवळ बसून केवळ माळ जपण्याने नाही, तर दिवसभर आपण जर त्यांचं नामस्मरण केलं तर आपल्याला तेवढंच पुण्य नक्कीच मिळतं आणि आपल्या जीवनाला आधार मिळतो, मार्गदर्शन मिळतं, जीवनात पुढे वाढायचा आत्मविश्वास जागृत होतो. जर आपल्याला पण या शब्दांचा रहस्य आवडला असेल, स्वामी समर्थांच्या मंत्राचा हे जे अर्थ आहे, ह्याचा जो रहस्य आहे जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.